नमस्कार मंडळी, आज आपण सोलापूर भागातली एक पारंपरिक रेसिपी पाहणार आहोत आणि ती म्हणजे Sushila. Sushila जी आहे ती करायला अतिशय साधी सोपी आहे, झटपट होते आणि शिवाय ती पचायला सुद्धा हलकी आहे. बऱ्याच वेळेला काय होतं की आपण पोहे नाश्त्यासाठी करतो, पण पोह्याने बऱ्याच जणांना पित्ताचा त्रास होतो, तर त्याला ऑप्शन म्हणून तुम्ही ही Sushila नक्की बनवून पाहू शकता. तर हे Sushila कशी बनवायची चला तर पाहूयात.
Sushila बनवण्यासाठी इथे मी 2 वाट्या जे आहेत ते चुरमुरे घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता हे असे आहेत, म्हणजे आपले पंढरपुरी मुरमुरे जे असतात ना ते नाही घेतले, तर असे लांबट असे असतात तर ते घेतलेले आहेत आणि 2 मोठ्या वाट्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण हे ना हे पाण्यामध्ये 1 मिनिटभर भिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये पाणी घेते आणि त्याच्यामध्ये हे जे मुरमुरे आहेत किंवा चुरमुरे आहेत, तुम्ही जे काही म्हणत असाल ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. आणि हे हलकेसे असे पाण्यामध्ये असे बुडवायचे आहेत आणि हे काय आपल्याला जास्त वेळ भिजत ठेवायचे नाहीत, अगदी मोजून मिनिटभर हे फक्त अशा पद्धतीने आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. आणि हे पाण्यात ज्यावेळी आपण टाकतो की नाही तेव्हा ते भिजताना एक छान असा आवाज येतो. अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे आणि अतिशय हलकी फुलकी अशी रेसिपी आहे. म्हणजे तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा मग संध्याकाळी 4-5 वाजता चहाबरोबर सुद्धा खाण्यासाठी तुम्ही हे बनवू शकता. आता हे भिजून झालेले आहेत. आता हे भिजलेत की नाही हे कसं ओळखायचं, आपण पाण्यात ज्यावेळी चुरमुरे टाकतो त्यावेळी त्याचा एक आवाज येतो, तो आवाज बंद झाला तर समजायचं आपले चुरमुरे जे आहेत ते व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. काढताना काय करायचं, हे हलक्या हाताने ना थोडंसं असं प्रेस करायचं, जास्त नाही, अगदी जरासं प्रेस करायचं आणि हे आपण काढून घेऊयात. तर इथे मी एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते. तर इथे आपले सर्व चुरमुरे जे आहेत ते आपण अशा पद्धतीने भिजवून घेतलेले आहेत. आता हे आपण बाजूला ठेवून देऊयात आणि पुढची तयारी करूयात. आता इथे मी घेतलेली आहे ही भाजकी डाळ किंवा ह्यालाच फुटाण्याची डाळ सुद्धा बोलतात, तर ती घेतलेली आहे, साधारण पाव वाटी इतकी घेतलेली आहे. तर ही जी आहे ती आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आहे, पण एकदम पावडर नाही करायची, अशी जाडसर अशी फिरवून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये नाही फिरवलीत तुम्ही खलबत्त्यातून कुटून जरी घेतलीत ना तरीही चालेल. मी तर मिक्सरला ही जराशी फिरवून घेते. आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये साधारण एक चमचाभर इतकं तेल घातलेलं आहे. आणि तेल गरम झालं की ह्यातच घालत आहे शेंगदाणे. हे कच्चे शेंगदाणे आहेत, हे थोडेसे आपण ह्या तेलावर आहे ना कुरकुरीत तळून घेऊया.
साधारण 2 चमचे इतके शेंगदाणे जे आहेत ते मी घेतलेले आहेत, किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही शेंगदाणे कमी जास्त केलेत तरी चालेल, आवडत नसतील नाही टाकलेत तरीही चालेल. गॅस जो आहे तो मी मध्यम ठेवते आणि मध्यम आचेवर हे शेंगदाणे तळून घेते तेलामध्ये. शेंगदाणे जे आहेत ते व्यवस्थित आपले तळले गेलेले आहेत, छान असे कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. आता ह्यातच आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडली की ह्यातच घालायचं आहे जिरं. जिरं फुललेलं आहे, घालत आहे हिरवी मिरची. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कितपत तिखट हवंय त्या प्रमाणात हिरवी मिरची जी आहे ती घालायची आहे. आणि सोबतच एक बारीक चिरलेला कांदा, तर मध्यम आकाराचा कांदा जो आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो घालत आहे. आता हा कांदा आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि कांदा भाजत असताना त्यामध्ये घालत आहे कढीपत्त्याची पानं. कांदा इथे आपला भाजून झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत टोमॅटो. तर एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी घेतलेला आहे, ते घालत आहे. टोमॅटो पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं नाही घातलं तरीही चालेल. आणि त्याच स्टेजला मी इथं घालत आहे हिंग. हिंग मी सुरुवातीला घालत नाही कारण तेल जास्त तापलेलं असतं त्यामुळे ती करपण्याची शक्यता असते, त्यामुळे मी हिंग जो आहे तो नंतर घालते. आता हे टोमॅटो जे आहे ते आपल्याला मऊसूद होईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. टोमॅटो जे आहे ते व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये घालत आहे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आपण नंतर सुद्धा घालणार आहोत, पण आता फोडणीवर घातली ना की त्याची चव जी आहे ती खूप छान उतरते, ती घालत आहे. आणि सोबतच हळद मिक्स करून घेऊया. सोलापूर भागातली ही अत्यंत पारंपरिक आणि प्रसिद्ध अशी ही रेसिपी आहे. आणि त्या भागात जर तुम्ही गेलात तर जसं गाव बदलेल तसं रेसिपी जी आहे ती थोडीफार प्रमाणात बदलली जाते. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत हे भिजवलेले जे चुरमुरे आहेत ना ते सर्व आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. सोबतच चवीप्रमाणे मीठ. आता हे मिक्स करून घेऊयात आपण. हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आणि झाकण ठेवून एक साधारण एक 2 मिनिटाची वाफ काढूयात मध्यम आचेवर. साधारण 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण चेक करूयात. बघा, म्हणजे छान असं जवळजवळ Sushila जी आहे ती बनवून तयार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत जी आपण फुटाण्याची डाळ जी मिक्सरला फिरवून घेतली होती की नाही ती घालायची आहे. ह्याचा खूप छान फ्लेवर जो आहे तो ह्याला येतो. तुम्हाला आवडत असेल तर थोडीफार अख्खी जरी अशी तुम्ही तेलावर थोडीशी तळून टाकली ना तरी ती खाताना छान लागते, पण बारीक केल्यावर आहे ना त्याचा फ्लेवर जो आहे तो ह्याच्यामध्ये खूप व्यवस्थित उतरतो. आणि सोबतच आपण जे शेंगदाणे तळून घेतले होते ते सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालूया. आता फुटाण्याची बारीक केलेली डाळ घातल्यानंतर आपण आणखीन 1 मिनिटाची वाफ काढूया. झाकण ठेवून मिनिटभर झालेला आहे. आता आपण चेक करूया. मस्त. तर इथे आपलं Sushila जे आहे ते बनवून तयार आहे. सर्वात शेवटी घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस जो आहे तो बंद करते आणि आता आपण हे सर्व करूया. तर इथेही आपले मस्त असे पारंपरिक Sushila जे आहे ते बनवून तयार आहे. चवीला अतिशय चविष्ट लागते आणि विशेष म्हणजे बऱ्याच जणांना पोहे खाल्ल्यावर पित्त होतं, तर त्या पोह्यांना पर्याय म्हणून ही बेस्ट आहे रेसिपी आणि अजिबात पित्त वगैरे होत नाही, पचायला हलकं आहे. आता ही तुम्ही ना अशीच खाऊ शकता किंवा ह्याच्यावर लिंबू पिळून खाल्लं ना की आणखीन छान लागतं. त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने ही Sushila जी आहे ते नक्की बनवून पहा.
तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.